तर काँग्रेसनं सरकारविरोधात आता बॅनरबाजी केलेली आहे. मुंबईत ठिकठिकाणी काँग्रेसकडनं पोस्टर्स लावण्यात आले. महिला बेपत्ता होण्यावरनं सरकारवर टीका करण्यात आलेली आहे. काँग्रेसची सरकारविरोधात बॅनरबाजी. दृश्यांमध्ये आपण बघू शकतो हे पोस्टर सरकारच्या विरोधात लावण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी मुंबईत काँग्रेसकडनं हे पोस्टर्स लावण्यात आले आहेत आणि महिला बेपत्ता होण्यावरनं सरकारवर टीका करण्यात आली. एकीकडे सरकारची लाडकी बहीण योजना सुरू असताना महिला बेपत्ता होण्यावरनं सरकारवर टीका. भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. भाग्यश्री, मुंबईत ठिकठिकाणी पोस्टर्स बघायला मिळतात काँग्रेसचे, नेमकं काय लिहिलंय त्या पोस्टर्सवर, काय अर्थ आहे त्याचा?
नक्कीच आपण जर बघितलं तर सौरभ, खरं तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपली बाजू अधिकाधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न करतो. अशीच एक बाजू बळकट करण्याचा काँग्रेसकडनं प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि विरोधी पक्षावर त्यांनी चांगलाच निशाणा साधलेला पाहायला मिळतो. या संदर्भात अंधेरी अंधेरी असेल किंवा वेस्टर्न लाईनच्या जवळपास सगळ्या स्टेशनला बे लापत्ता लेडीज नावाचे पोस्टर्स लागलेले पाहायला मिळतात. यामध्ये पोलिसांचे फोटो, पोलिसांचा वेश केलेले एकनाथ शिंदेचे फोटो आहेत, अजित पवार दिसत आहेत, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस आहेत आणि वरती सगळ्या महिलांचे फोटो आहेत. अशा पद्धतीचे जे पोस्टर्स आहेत ते ठिकठिकाणी लागलेले आहेत. यामध्ये असं म्हटलेलं आहे की साधारण या वर्षी जे आहे ते चौसष्ट हजार महिला आणि मुली ज्या आहेत त्या बेपत्ता झालेल्या आहेत आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. या पोस्टरच्या माध्यमातून स्पष्टपणे त्यांनी ती व्यक्त केलेली आहे, त्यांचा जो रोष आहे तो व्यक्त केलेला आहे आणि गृहमंत्र्यांचे जे काम पूर्णतः निष्क्रिय ठरले आहे, महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे, कायदा सुव्यवस्था ढासळली आहे, अशा पद्धतीचा जो संदेश आहे तो त्या पोस्टरच्या माध्यमातून Congress Congress पक्षाकडून देऊ Congress पक्ष देऊ पाहतायत आणि हा एक प्रकारे प्रचाराचाच भाग असू शकतो की विरोधी पक्षाला निशाणा साधायचा आणि आपली बाजू अधिकाधिक बळकट करायची, हा त्यातलाच एक भाग आता सुरू झालेला पाहायला मिळतो पोस्टरच्या माध्यमातून.
भाग्यश्री, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.